सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये डॉन बॉस्को शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी खास फ्रेशर्स पार्टी आणि मान्सून हंगामा जल्लोषात पार पडलाय. नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. 30 ऑगस्ट रोजी डॉन बॉस्को शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात उत्साहाचा माहोल रंगला होता. फ्रेशर्स पार्टी आणि मान्सून हंगामा या कार्यक्रमाला प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष विज्ञान तसेच वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय.
All of you, I am Ashu Verma from Don Bosco School and Junior College. Today, we have organized a freshers party and monsoon hangama, especially for the newcomers, the students of 11th standard. They are going to have a lot of fun and frolic, enjoy water games and other games along with the students of standard 12th. It has been organized to make them feel that they are most welcome into the Don Bosco family.
कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांघिक नृत्य, गीत गायन, विनोदी नाटिका आणि पावसाळी खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष आकर्षण ठरलेला ब्लॅक थीम रेन डान्स सर्व प्रेक्षकांचं मन वेधून घेत होता.
Hello everyone, this is teacher Anagha Dusane, a supervisor of Don Bosco Junior College, Nashik. We are having Monsoon Hangama and Freshers Party in our college today. There is a lot of excitement and fun taking place over here. Standard 12 students have organized the Freshers Party for newly comers Standard 11 students, and the Monsoon Hangama is for all the students organized by the institution. We are so happy to have this function over here. The students have participated in a huge number. Thank you so much.
कार्यक्रमाचे मार्गदर्शन प्राचार्य आदरणीय फादर रिक्सन यांनी केले, तर सूत्रसंचालन महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रभावी पद्धतीने करून उपस्थितांची मनं जिंकली आहे. फ्रेशर्स पार्टीच्या निमित्तानं नवीन विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत करण्यात आलंय. महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढवली आहे. यावेळी फ्रेशर्स विद्यार्थ्यांनी या फ्रेशर्स पार्टीचा आनंद आणि मान्सून हंगामाचा आनंद घेतला असून आपल्या प्रतिक्रिया देखील माध्यमांसमोर व्यक्त केल्यात.
My name is Arnav Veg. I'm studying in grade 11 science in Don Bosco. On the cusp of this new academic year, I'm thrilled to enjoy this freshers party organized by grade 12. Yeah, thank you.
Hi everyone, my name is Joyce. I am studying in Don Bosco Junior College. I am in 11th Science. Today we are having our freshers party and Monsoon Hangama. We are so happy to be here. Thank you.
Don Bosco महाविद्यालयाचा फ्रेशर्स पार्टी आणि मान्सून हंगामा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी केवळ मनोरंजनाचा नव्हे, तर कला आणि मैत्री वृद्धिंगत करणारा एक अविस्मरणीय अनुभव ठरलाय. संजय परमार, nashik news, Nashik.